मंडळी, यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती किती तारखेला आहे, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे, पुण्यकाळ कोणता आहे, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, त्याचबरोबर या दिवशी कोणती कामे वर्ज्य करावीत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी अनिता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं आपण म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा जानेवारीला. पण बघा, पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी यावर्षीची संक्रांत आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळात आपण काय करायचं तर बघा, महिलांनी वाण वौसा करून घ्यायचा असतो. वाण द्यावा, वाण आपण काही गोष्टी दानसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर जप तपसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, वस्तू कोणत्या परिधान केल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो आपण खाणं टाळावं.
सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. नक्षत्र नाव अनुराधा आहे व वार नाव हे मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आणि पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान कोणते तर बघा, नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण यथाशक्तीने दाने द्यावीत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी bhogi हा सण साजरा केला जातो. तर यंदा bhogi हा सण मंगळवार दिनांक तेरा जानेवारीला bhogi हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. आता किंक्रांत म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर म्हणजेच ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह jyotishshstra आपल्याला सांगतो. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावीत, त्याचबरोबर गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकता, तीळपात्रसुद्धा देऊ शकतो. ब्राह्मणाला किंवा याचकांना म्हणजेच गरीब दीन दुबळ्याला तुम्ही दान करू शकता. आता आपण जेव्हा दान करतो तर तेव्हा तुम्ही अन्नाचं सुद्धा दान करू शकता. तर त्यामध्ये गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास, गोग्रास म्हणजे गाईला घास देणं, आपण हे करू शकतो. आता या दिवशी आपण सत्यनारायणाची सुद्धा पूजा करू शकता. तसंच बघा, तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान करायच्या असतात, परंतु काहीतरी दान करावं असं म्हणजे या दिवशी काहीच दान न करणं असं नाही करायचं. जर आपल्या परिस्थितीनुसार आपण दान करायचं असतं. हा जो मकर संक्रांतीचा जो काळ आहे त्या काळामध्ये बघा, उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दानसुद्धा केल्या जातात. आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण या दिवशी नक्की दान करावं.
तसेच बघा, मकर संक्रांतीच्या काळामध्ये दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्याचं अवश्य या दिवशी पालन करा. सगळ्या गोष्टी वर्ज्य आपल्याला या दिवशी करायच्या असतात, ज्या की मी तुम्हाला आत्ता सांगितल्या. आता मकर संक्रांतीच्या काळामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला सुद्धा फार महत्त्व असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं आपण म्हणतो. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही वर्ज्य करायची आहे. म्हणजेच आपण या दिवशी पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा बघा पिवळ्या रंगाचा हार आपल्याला अजिबात घालायचा नाही. हार म्हणजे गजरा, तर आपल्याला या दिवशी तो वर्ज्य करायचा आहे. जाईच्या फुलांचा सुद्धा तुम्हाला गजरा या दिवशी वर्ज्य करायचा आहे. आता बघा, आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय आपण करू शकतो. तर या दिवशी धार्मिक उपायामध्ये सकाळी आपण तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचं आहे. सूर्यदेवाला सुद्धा तीळ मिश्रित तिळाने अर्घ्य द्यावे. तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावेत, याने बघा पितृदोष दूर होतो. आणि आपण या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून, म्हणजे दक्षिण दिशेकडे सुद्धा आपण तोंड करून एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिश्रित आपण पूर्वजांच्या नावाने स्मरण करून आपण अर्घ्य दिलं तरीसुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी कवड्या आणाव्यात. कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीमध्ये हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा या दिवशी अवश्य दिवा लावा, म्हणजेच उंबरठ्याला. तसेच तुळशीला तुपाचा दिवा या दिवशी अवश्य लावायचा आहे. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. तर असे छोटे छोटे उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. यानंतर बघा, संक्रांतीच्या दिवशी करण्याचे उपाय याबद्दल मी सविस्तर आणखी एक व्हिडिओ घेऊन ये नक्की येईल. पण बघा, मला तुम्हाला इथे एक आवर्जून एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. बघा, यावर्षी दोन पंचांगामध्ये वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगातले माहिती ही सेम आहे.
पण फक्त चिंतामणी पंचांगामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगात पिवळा रंग वर्ज्य सांगितला आहे. तसे पाहिले तर बघा, गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच वर्ष म्हणजे पिवळा रंगच आपल्याला वर्ज्य करायचा होता. तर अशा पद्धतीने यावर्षीची मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान सूर्याची आणि भगवान विष्णूंची या दिवशी अवश्य सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर मंडळी, अशी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samarth.